मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते, हरहुन्नरी कलाकार विजय कदम यांचं आज पहाटे निधन झालं. विजय कदम हे सदुसष्ट वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे मराठी सिनेविश्व आणि चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. विजय कदम यांच्या पार्थिवावर अंधेरीतल्या ओशिवरा या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मराठी सिनेविश्वाने हरहुन्नरी कलाकार गमावल्याने सिनेविश्व आणि चाहत्यांच्या मनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. विजय कदम यांनी वयाच्या सदुसष्टव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. ते गेल्या दीड वर्षापासून कर्करोगाशी लढा देत होते. विजय कदम यांनी काही दिवसांपूर्वी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांना त्यांच्या कर्करोगाच्या आजारपणाविषयी सांगितलं होतं. या आजारपणात मला माझी पत्नी आणि मुलगा गंधारची साथ मिळाली. आता मी हे एक वाईट स्वप्न समजून यातून बाहेर पडत आहे. चांगले डॉक्टर आणि माझ्या पत्नीच्या साथीमुळे मी या आजारावर मात करू शकल्याचं विजय कदम यांनी बोलून दाखवलं होतं. विजय कदम यांनी मराठी चित्रपटासह नाटकांमध्येही काम केलं आहे. त्यांनी अनेक चित्रपट, नाटक, मालिकांमध्ये काम करत आपल्या अभिनयाने चाहत्यांच्या मनावर अधिराज्य केलंय. टूर टूर, सही रे सही, विच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे हे विजय कदम यांच्या रंगभूमीत अत्यंत गाजलेली नाटकं आहेत. अशा अनेक गाजलेल्या नाटकांमधून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्या आहेत. इसवी सन एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या. विजय कदम यांच्या चित्रपटांबद्दल सांगायचं झालं तर आपल्या विनोदी बुद्धीने त्यांनी चाहत्यांना खूप हसवलं. ते एक विनोदी अभिनेता म्हणून ओळखले जात. आम्ही दोघे राजा राणी, चष्मे बहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं, आनंदी आनंद, तेरे मेरे सपने, देखणी बायको नाम्याची, रेवती, टोपी घाला रे अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. यांसारख्या सिनेमांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत त्यांनी चाहत्यांचं मनोरंजन केलं. त्यांच्या निधनानंतर राजकीय पुढारी, त्यांचे चाहते आणि सेलिब्रिटी शोक व्यक्त करत आहेत. तर मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांच्या निधनाची बातमी ऐकून दुःख झालं. मराठी चित्रपट, मालिका तसेच रंगभूमीवर छोट्या भूमिकांपासून ते अगदी मुख्य नाटकांपर्यंतच्या सर्व भूमिका त्यांनी लीलया पार पाडल्या. आपल्या विनोदी अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. अशा लोकप्रिय कलावंतास भावपूर्ण श्रद्धांजली अशा आशयाची पोस्ट करत sharad pawar यांनी विजय कदम यांना श्रद्धांजली वाहिली आहे.